नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार आहे, तर 5 गुरुवारांसाठी तुम्ही ह्या पद्धतीचा देवीसाठी प्रसादाचा रव्याच्या वड्या बनवू शकता. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर मी आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने रव्याच्या व खोबऱ्याच्या वड्या बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तरी ते आपल्याला रव्याच्या खोबऱ्याच्या वड्या बनवण्यासाठी सर्वात अगोदर गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेतलेले आहे. तूप घातल्याच्या नंतर आपल्याला 1 वाटी बारीक रवा कढईमध्ये घालून घ्यायचा आहे व छान लाल होईपर्यंत आपल्याला कढईमध्ये 3 ते 4 मिनिट भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरच आपल्याला छान हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला रवा छान इथे लाल होत आला की मी इथे गॅस कमी करून घेतलेला आहे व हा रवा मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेते. तर रवा आपला छान भाजून झालेला आहे. तर गॅसवर मी तीच कढई ठेवून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला आणखी परत अर्धा चमचा तूप घालून घ्यायचे आहे. तूप घातल्याच्या नंतर त्यामध्ये मी थोडेसे बदाम व काजूचे तुकडे घालून घेतलेले आहे. ते तुपामध्ये एक अर्धा मिनिट परतून घेतले की त्यामध्ये आपण इथे केळी घेतलेली आहे. केळीचे बारीक तुकडे करून घेतले आहे. तेही केळी आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची आहे व आणखी एक अर्धा मिनिट परतून द्यायचे आहे. परतून झाली की आपल्याला त्यामध्ये ज्या वाटीने आपण 1 वाटी रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी ह्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही प्रसादाला शक्यतो दूध वापरा. दुधामुळे आपला प्रसाद जो आहे रवा तयार होतो तो पांढरा शुभ्र होतो. तुम्ही दुधाच्या ऐवजी पाणी जर वापरले तरी चालते, पण पाण्याने आपला रवा जो असतो ना तो लालसर होतो, त्यामुळे शक्यतो दुधाचा वापर करा. तर दूध घातल्याच्या नंतर त्यामध्ये मी 1 वाटी साखर घालून घेतलेली आहे. साखर घातल्याच्या नंतर छान दुधाला उकळी आली की त्यामध्ये भाजून घेतलेला आपण रवा जो आहे तो कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तरी ते गॅस कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरच आपल्याला 5 मिनिट ह्या पद्धतीने आपला रवा जो आटेपर्यंत आपल्याला छान परतायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता अगदी पांढरा शुभ्र असा आपला इथे रवा तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने मी आणखी 2 ते 3 मिनिट छान असा रवा परतून घेते. तर परतून झाला की त्यामध्ये थोडीशी विलायची पावडर घालून घेतली आहे. व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. बंद केल्याच्या नंतर आणखी 5 मिनिट आपल्याला छान ह्या पद्धतीने झाकण ठेवून वाफून द्यायचं आहे. तर झाकण ठेवून 5 मिनिटानंतर वाफल्यानंतर मी इथे एक ताट घेतलेले आहे. ताटामध्ये थोडेसे तूप घातलेले आहे व तूप आपल्याला ताटाला सर्व बाजूने लावायचे आहे. त्यामध्ये आपण कढईमध्ये तयार करून घेतलेला रवा आहे तो ताटामध्ये घालून घेतलेला आहे व हाताने ह्या पद्धतीने छान असा पसरून घेतलेला आहे. तर बघू शकता अगदी छान इथे मी भाकरीसारखा ह्या पद्धतीने हा रवा थापून घेतलेला आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने गरम असतानाच थोडा आपल्याला ह्या पद्धतीने ताटामध्ये सर्व बाजूनी सारखा असा हा थापून घ्यायचा आहे. तर जास्त जाड व जास्त पातळही नाही, तर ह्या पद्धतीने आपल्याला ताटामध्ये तयार करून घ्यायचा आहे. तर छान असा इथे आपला रवा तयार करून झाला की बघू शकता अगदी मस्त छान ह्याच्या आपल्याला नंतर वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला ह्या पद्धतीने हा थापून घेतलेला आहे. थापून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे खिसलेल्या खोबऱ्याचा खीस घालून घ्यायचा आहे. खीस घातल्याच्या नंतर आपल्याला आणखी 2 मिनिट छान असं हा दाबून घ्यायचा आहे. दाबल्याच्या नंतर म्हणजे आपला खोबऱ्याचा खीस जो आहे तो बाजूला होणार नाही. तर अगदी ह्या पद्धतीने आपला खोबऱ्याचा खीस घालून झाला की लगेच आपल्याला चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला आवडत्या त्या आकारात तुम्ही हे कट करून घेऊ शकता. तर अगदी मस्त मी ह्या आकारात छान असे सर्व रव्याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत.
सर्व वड्या मी इथे कापून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला ह्या सर्व वड्या एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अगदी सहजपणे ह्या बाजूला निघत आहेत. तर अगदी ह्या पद्धतीने छान अशा आपल्या इथे रव्याच्या व खोबऱ्याच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता रव्याच्या वडीला आकारही खूप छान असा आलेला आहे. तर तुम्हाला जो आकार द्यायला आवडतो त्या आकारात तुम्ही वड्या कट करून घेऊ शकता. तर मस्त इथे छान खोबऱ्याच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर एका प्लेटमध्ये मी बाजूला काढून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता अगदी झटपट असे इथे आपल्या प्रसादासाठी रवा व खोबऱ्याच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा व त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघू शकता पांढऱ्या शुभ्र छान अशा इथे प्रसादाच्या वड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीच्या व्हिडिओमध्ये आपण नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.